हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? आज मी तुम्हाला खूपच सोप्या पद्धतीने खूपच इझिली तुम्ही तुमच्या केसाला लांब कशी करू शकता, त्यासोबतच घनदाट व केसांची ग्रोथ कशी वाढवू शकता ते सांगणार मी. तर प्लीज ज्यांनी आतापर्यंत सबस्क्राईब नाही केले आहे तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण जे पण माझी व्हिडिओ राहणार त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्याजवळ येणार. तर तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने खरंच रेमेडी लावाल ना तर तुमचे केस असे दिसणार. तर लास्टमध्ये मी तुम्हाला आपले केस पण दाखवणार. तर हे नॅचरल वस्तू आहे, तर मी आपल्या केसांवर पण अप्लाय करते, तर टेन्शन घेण्याची काहीच गरज नाही आहे. तर अगोदरच तुम्हाला सांगते, व्हिडिओ बघण्याच्या अगोदर जे नॅचरल वस्तू असते ना ते रिझल्ट तर हळूहळू दाखवणार, पण तो रिझल्ट परमनंटसाठी राहणार तुमच्या केसांवर. जे पण केमिकलवाली वस्तू तुम्ही यूज कराल ना ते रिझल्ट तर तुरंत दाखवणार, पण त्यासोबतच तुमच्या केसांना पण डॅमेज करणार, म्हणजे की तुम्ही जास्ती इनफ करणार, तर म्हणजे की केमिकल वस्तू जास्ती यूज करणार. तर म्हणून जे नॅचरल वस्तू आहे तेच आपल्या केसांवर अप्लाय करायचे आहे. सगळ्यात आधी मी अद्रक घेतले आहे. अद्रकचा जो रस असतो ना तो तुमच्या वेट लॉस पण करणार, केसांना लांब काळेभोर व घनदाट पण बनवणार, सोबतच केस गळणे पण थांबवणार. आजकाल हेअरफॉलची समस्या 90% लोकांना आहे, खूप जास्ती लोकांना ही समस्या आहे. केस विंचरल्यानंतर खूप जास्ती गुच्छामध्ये केस गळणे, केस धुताना सुद्धा जास्ती केस तुटून येणे, घरचा झाडू मारताना सुद्धा कचऱ्यामध्ये केस सापडणे, आपले केस मुळापासून गळणे स्टार्ट होते. जेव्हा ही केस विंचरले तेव्हा गुच्छाने केस कंगीमध्ये येते. तर ह्या सगळ्या हेअर प्रॉब्लेम्सवर एकच उपाय आहे, ही रेमेडी. तर तुम्ही ह्या रेमेडीला ट्राय कराल ना तुम्हाला 100% रिझल्ट मिळणार ह्या नॅचरल वस्तूने. तर तुम्ही बघू शकताय मी अद्रकचे 2 तुकडे घेतले आहे. तर तुम्हाला फक्त तुमच्यासाठीच बनवायची असेल ही रेमेडी तर तुम्ही फक्त एक तुकडा घेऊ शकता, पण मी 2 लोकांसाठी बनवत आहे म्हणून मी 2 तुकडे घेतले आहे, कारण अद्रक खूप महाग आहे म्हणून मी अगोदरच तुम्ही विचार करून घ्याल अद्रक स्वतःसाठीच बनवायची आहे ही रेमेडी की घरातल्या इतर आणखी लोकांसाठी बनवायची आहे. 15 दिवसात एकाच वेळेस यूज करायची आहे, असं नाही सांगत आहे मी की डेलीच यूज करायची आहे. डेली यूज करायला तुम्हालाही आळस येणार, कारण माझे पण तसेच आहे. तर महिन्यातून 2दा यूज करायची आहे, 15 दिवसात एक वेळा, 15 दिवसात दुसरी वेळा, म्हणजे की 30 दिवसामध्ये 2दा यूज करायची आहे. बट याचा जो रिझल्ट येणार ना ते पण सांगणार मी कशा पद्धतीने. फक्त हे वस्तू यूज केल्यानेच काही नाही होणार, आणखी टिप्स पण सांगणार मी तुम्हाला, त्या पण आपल्याला फॉलो करायच्या आहे. त्यानंतरच तुम्हाला खूपच छान रिझल्ट बघायला मिळणार. तर असं नाही आहे की यालाच यूज केल्याने तुमचे केस खूपच लांब होतील, तुम्हीच तुम्ही दिसाल असं नाही होणार. तुम्हाला केसांची केअर करणं खूप गरजेचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी कद्दू किसणी घेतलेली आहे. माझ्याकडे छोटी अवेलेबल नव्हती म्हणून मी मोठीच घेतलेली आहे आणि मोठ्याने आपलं काम पण फास्ट होऊन जाते, त्यामुळे वेळ पण जास्ती लागणार नाही म्हणून मी इथे मोठी कद्दू किसणी घेतलेली आहे आणि आता मी अद्रकला दोनही तुकड्याला कद्दूकस करून घेणार. हे नाही की तुम्ही केस पण नाही धुवाल, फक्त ह्या रेमेडीच्याच भरोश्यावर राहाल. केसाची ग्रोथ हवी आहे तर केसाची केअर करणं पण जरुरी आहे. हे नाही की तुम्ही केस पण नाही धुवाल, केसाची केअर पण नाही कराल, फक्त ह्या रेमेडीच्या भरोश्यावर राहाल की त्या ताईने रेमेडी सांगितली आहे त्यांनीच माझे केस लांब होणार. तुम्हाला थोडंसं फोकस पण करणे गरजेचं आहे. रेमेडीनेच नाही तर केसाची केअर करणे पण गरजेचं आहे. तर अद्रक मी कद्दूकस करत आहे. कद्दूकस केल्याने अद्रकचा रस काढायला सोपं जाईल. तर मी 2 लोकांसाठी बनवत आहे, तर अद्रक मी जास्ती किसून घेतले आहे. तर तुम्हाला हाताला ज्यूसर बनवायचे आहे. जेवढेही किसलेले अद्रक आहे ते हातामध्ये घेऊन एक कटोरीमध्ये पिळून घ्यायचे आहे, म्हणजे की अद्रकचा पूर्ण रस काढून घ्यायचा आहे. मी तुम्हाला सांगते, हेअर लॉसची प्रॉब्लेम तुम्हाला आहे तर तुम्हाला कायमचे आहे. गरम पाणी करायचे आहे, त्यामध्ये अद्रकचा रस टाकायचा आहे, थोडेसे टाकायचे आहे, त्यामध्ये जिरा आणि मेथी टाकल्यानंतर त्याला उकळी येऊ द्या आणि मीडियम फ्लेमवर पकू द्या. जर तुम्ही 2 ग्लास पाणी घेतले आहे तर 1 ग्लास होईपर्यंत पकू द्यायचे आहे. मग त्या पाण्याला इनटेक करून घ्या. तर दुसरे घेतले आहे मी अद्रकचा रस. हे आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहे, केसासाठी पण आहे, स्किन साठी पण आहे. जर आपले डोकं दुखत असेल तर आपण चायमध्ये अद्रक टाकून पण पितो. हिंदुस्थानी आहात तर, महाराष्ट्राचे आहात तर आपल्याला तर दवाई मेडिसिन खाल्ल्याने जेवढा आराम होणार नाही, अद्रकची चाय पिल्याने आराम होतो. तुम्ही म्हणतही असाल की फालतूचं का ज्ञान सांगत आहे, सरळ रेमेडी सांगा ना. पण काही वस्तू अशा आहे ज्या वस्तूंनी तुमचा फायदा होत असेल ना, त्यासाठी या मी गोष्टी तुम्हाला सांगत आहे. या गोष्टीने थोडा तरी फायदा होणार तुमचा, यासाठी मी सांगत आहे. तुम्ही हे नका समजू की ज्ञान देत आहे म्हणून मी तुमच्या थोडी तरी कमी येणार म्हणून यासाठी मी इन्फॉर्मेशन तुम्हाला देत आहे की तुमचा थोडा तरी काही फायदा होईल या गोष्टीपासून म्हणून. तर ह्यामध्ये मी रोज वॉटर पण टाकून घेतले आहे. रोज वॉटर आपल्या केसाच्या मुळाशी जे काही गंदगी जमलेली आहे त्याला फ्लोरेट तर नाही, मुळाशी जमलेला मळ आहे गंदगी, त्याला साफ करून नवीन केस यायला मदत करते. आपल्या केसाची ग्रोथ वाढण्यासाठी मदत करते. आपल्या केसातली गंदगी मळ साफ करण्याचेही काम करते. हे यूज केल्याने तुम्हाला डॅन्ड्रफच्या प्रॉब्लेमपासून मुक्ती मिळणार, तुमचे केस लांब होणार, केसांची शायनिंग वाढणार, म्हणजे की केस शाईन करणार आणि खूप जास्ती सिल्की होणार. तर अजिबात टेन्शन घेण्याची काहीच गरज नाही आहे. मी फेक रेमेडी नाही सांगत आहे. लास्टमध्ये व्हिडिओ पण दाखवणार मी आपल्या केसांचा. तर बघू शकता इथे मी माझ्या हातामध्ये बघू शकता इथे फ्रेश गार्डनचे ॲलोवेरा आहे. तर इथे ॲलोवेरा जेल पूर्ण काढून घ्यायचं आहे. हे माझ्याकडे पण नव्हतं ॲलोवेराचं प्लांट, हे बाजूच्या अंकलला मी मागितले आहे रेमेडी बनवण्यासाठी, कारण फ्रेश ॲलोवेरा जेलने रिझल्ट छान बघायला मिळते. तुमच्या गार्डनमध्ये पण असेल ॲलोवेरा तर तुम्ही फ्रेशवाला पण घेऊ शकता, नसेल तर पतंजलीचं ॲलोवेरा जेल घेऊ शकता, ते मार्केटमध्ये अवेलेबल आहे. ते मी पण वापरते, पण आता सध्या मी ह्या अंकलला मागून घेतले होते म्हणून मी तेच यूज करणार. तर ह्या पद्धतीने मी ॲलोवेरा जेल काढत आहे. तुम्ही पण ह्या पद्धतीने ॲलोवेरा न कापता असे टॅप टॅप कराल ना आतमध्ये ॲलोवेराच्या, तर पूर्ण जेल इझिली निघून जाणार. मी पण तशीच करत आहे. हे मला पद्धत छान वाटते ॲलोवेरा जेल काढण्याची. आणि बघू शकता किती सारे जेल इझिली निघून येत आहे. तर बघू शकता आता यामध्ये टाकले आहे मी aloe vera gel. Aloe vera gel टाकल्यानंतर छान मिक्स पण करून घ्यायचे आहे, व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहे. असं काही नाही आहे की याला बनवून ठेवायचे आहे या पकवायचे आहे, शिजवायचे आहे, हे नॉर्मली लावायचे आहे. बट हे रेमेडी तुम्ही 2 दिवस स्टोअर करून ठेवू शकता. पण
मी तर बनल्याबरोबरच यूज करते, तुरंत लावायचे असं नाही की बनवून ठेवायचे आहे नंतर लावायचे आहे. असे कराल तर तुम्हाला 100% रिझल्ट नाही मिळणार, जे इन्स्टंट
लावल्यानंतर मिळणार. तर त्यामध्ये मी खोबऱ्याचे तेल टाकले आहे. माझ्या मावशीची मुलगी ना खोबऱ्याचेच तेल वापरते. मी नॉर्मल 2च तेल वापरते केसाला, एक तर सरसोचे तेल, दुसरे खोबऱ्याचे तेल. तर मी हे रेमेडी दोघांसाठी बनवलेली आहे, एक माझ्यासाठी आणि माझ्या मावशीच्या मुलीसाठी. आम्ही दोघीही या रेमेडीला यूज करणार. तर तुम्ही आपल्या भाऊ बहिणीसाठी बनवू शकता, तुमच्या पप्पाला प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी पण बनवू शकता. हे जरुरी नाही की फक्त तुम्हीच लावू शकता. घरी ज्यांनाही हेअर प्रॉब्लेम्स आहे, हेअर प्रॉब्लेम्सची समस्या आहे त्यांच्यासाठी पण तुम्ही बनवू शकता. याला यूज केल्यानंतर तुमची पातळ केस, पातळ वेणी खूप घनदाट होणार. कॉटन बॉलनी याला तुमच्या हेअर रूटवर लावा, केसाच्या मुळाशी लावा. तुम्हाला जास्ती प्रमाणात हेअर फॉलची समस्या आहे तर व्यवस्थितपणे लावा. लावल्यानंतर रात्रभर याला ठेवायचे आहे. सकाळी तुम्हाला हेअर वॉश करून घ्यायचे आहे व्यवस्थितपणे. तर तुम्ही म्हणाल वॉश कशाने करायचे, तर मी सांगून देते, शॅम्पूने वॉश करायचे आहे. तर धुतल्यानंतर सकाळी बघू शकता माझ्या केसांची ग्रोथ छान आहे, ठीक आहे, इनफ आहे. जर तुमच्या केसांची ग्रोथ इतकी नाही आहे किंवा याच्यापेक्षाही जास्त तुम्हाला ग्रोथ हवी आहे तर तुम्ही प्लीज ह्या रेमेडीला ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ज्या लोकांना हेअर फॉलची समस्या आहे, हेअर प्रॉब्लेमची समस्या आहे, त्या लोकांना व्हिडिओ शेअर करा.